ज्यांना पालक आवडत नाही तेही अगदी आवडीने पालक खातील अशी रेसिपी आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्पेशल पालकची भाजी. याकरता एक जुडी पालक, 3 हिरवी मिरची, एक कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, बेसन पीठ, ओला नारळ किंवा सुकं खोबरं, मीठ, धनेपूड, अजवाईन, लाल तिखट, काळा मसाला आणि पांढरे तीळ. एका तव्यावर आपण मसाला भाजून घेणार आहोत. यासाठी तेल घातलं आहे. त्यात कांदा कट करून लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. यात मी कट करून घेतलेला ओला नारळ घातला आहे. लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या येथे घेतलेल्या आहे. यात मी आता घालणार आहे एक उभा कट केलेला टोमॅटो. सर्व अगदी लालसर भाजून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये याचा आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. एक जुडी पालक स्वच्छ धुवून बारीक कट केलेला आहे. यात मी घालणार आहे आता पांढरे तीळ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, अजवाईन आपण हातावर थोडी मळून घेणार आहोत, हेही आपण यात टाकणार आहोत आणि थोडंसं बेसन पीठ. हे सर्व साहित्य आता व्यवस्थित आपण मिक्स करून याचा आपण गोळा तयार करणार आहोत. यात पाणी घालायचं नाही आहे, अगदीच पीठ घट्ट होत असेल तेव्हा 1 ते 2 चमचे पाणी यात आपण घालणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपण पालक आणि बेसन पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. थोडासा तेलाचा हात लावून आपण याचे गोल कबाब, टिक्की बनवून घेणार आहोत आणि यांना वाफेवर शिजवून घेणार आहोत.
हे शिजेपर्यंत आपण मसाला परतणार आहोत. त्यासाठी मी कढाईमध्ये घेतलेलं आहे तेल. तेल मी नेहमी घाण्याचे वापरते, त्यामुळे ते नितळ नाही आहे. यात मी हिरवी मिरची, वाटलेला मसाला व्यवस्थित परतून घेत आहे. यात लाल तिखट, काळा मसाला आणि धनेपूड आपल्या आवडीनुसार घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपला मसाला तेल सोडेल तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघू शकता मसाला एकदम छान परतला गेला आहे. यात आपण आता पाणी घालणार आहोत. अगदीच पातळ आपल्याला हे नाही बनवायचं आहे. व्यवस्थित मसाला मिक्स झाला आहे पाण्यासोबत. अजून थोडं पाणी यात टाकूया. घट्ट अशी आपली भाजी आपण ठेवणार आहोत. यात चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपले जे पालकचे कबाब होते ते व्यवस्थित वाफून झालेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. यात आपण वाफून घेतलेले पालकचे कबाब टाकणार आहोत. व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि कबाब टाकल्यानंतर एक उकळी येईपर्यंत आपण गॅस चालू ठेवणार आहोत. बघू शकता व्यवस्थित उकळी आलेली आहे. येथे आपली स्पेशल पालकची भाजी तयार झालेली आहे. पाहता क्षणी खावीशी वाटते की नाही? चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.